आदिवासी कातकरी समाजाच्या मूलभूत हक्कांसाठी 5 ते 6 नोव्हेंबर दरम्यान सुरू असलेल्या श्रमजीवी संघटनेच्या आत्मक्लेशातून आत्मनिर्धाराकडे या आंदोलनाचा दुसरा दिवस ठाण्यामध्ये अत्यंत उत्साहात आणि आदिवासी बचाव कातकरी बचाव आत्मनिर्धाराने पार पडत आहे. श्रमजीवी हजारो आदिवासी स्त्री पुरुषांच्या, तरुण तरुणींच्या सहभागामुळे ठाणे शहर आज निर्धारांच्या प्रकाशाने उजळून गेले. आंदोलन स्थगित करण्याचा प्रयत्न झाला असला तरी आत्मक्लेशाचा उपवास संपवून आत्मनिर्धाराचा दिवा हाती घेत श्रमजीवी संघटनेने लढा अधिक तीव्र करण्याचा निर्णय घेतला आहे. 50,000हून अधिक श्रमजीवींचे सभासद वस्तीच्या तयारीत जेवणासाठी फाट्या लाकूड घेऊन रॅली काढून जिल्हाधिकारी कार्यालयावरती धडकले. संघटनेचे संस्थापक विवेक पंडित आणि संघटनेचे अध्यक्ष रामभाऊ वारणा यांच्या नेतृत्वाखाली ठाणे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर 5 नोव्हेंबर रोजी दिवसभर उपोषण करून मौन पाळण्यात आले. तर सायंकाळी 6:30 वाजता आदिवासी बचाव कातकरी बचाव या संकल्पनेने आत्मनिर्धाराचा दिवा लावून उपोषण थांबवण्यात आलंय. त्याचवेळी ठाणे पालघर जिल्ह्यातील गावपाड्यामध्ये हजारो सभासदांनी घराबाहेर व अंगणामध्ये दिवे लावून अस्तित्व वाचवण्याचा आणि आत्मनिर्धाराचा नवा संकल्प केला आहे.